परवा मारुतीरायाचा जन्म केला ना आपण, इकडे घार घेऊन गेली. मी का सांगायलो तर प्रसादाला वेळ लावला की त्या कैकईचा प्रसाद घारीने झडपला, म्हणून प्रसादाला वेळ लावायचा नाही. पण ही धुंदुलीनं त्या मालकानं आणून दिला संन्यासाजवळून प्रसाद. हिनं म्हणली मालक थोड्या वेळानं खाते, आणि थोड्या वेळानं खाते म्हणली आणि गेली घरात. एक वाजता लाईन आली, येते ना एक वाजता गावात. आणि लाईन आल्यावर त्या टीव्हीवर अशा मालिका लागल्या आणि पाहत पाहत गेली विसरून त्या महाराजाचा प्रसाद. संध्याकाळ झाली, मालक आले घरी. आल्यानंतर मालकाने विचारलं, म्हणले महाराजाचा प्रसाद खाल्ला का? हो म्हणले मालक, तुम्ही गेल्या गेल्या. तर खाल्ला नव्हता काही नाही. दुसरा दिवस उजडला, दुसऱ्या दिवशी पुन्हा लाईट गेली. एक वाजता कामाला गेलेल्या ऊन पडायला म्हणून बाया आल्या गावात. आणि मग याची बचत गटाची मीटिंग जमली एका जागी. बाया बायाची जमल्या बाया दहावीस बाया. आणि मग याच्या चर्चा सुरू झाल्या आणि चर्चा पूर्ण भरात आल्या तेव्हा हिच्या लक्षात आला, अरे प्रसाद आणलाय आपण मालकाचा. ही म्हणली थांबा थांबा थांबा, तुम्हाला एक गंमत सांगते. कोण धुंदली म्हणाली, काय गंमत आहे का? म्हणली काय नाही माय, काल मालक गेलते, कोण महाराज भेटला की ते प्रसाद घेऊन आला बघ. आता त्या दहा बारा जणी होत्या, एक एक सांगू लागली. ती म्हणली अगं या लुंग्या बिंग्या लावतात, येतात मागायला आणि सांच्या पारी माशा धरतात, काय खरं आहे महाराजायचं? एक जण म्हणली नाही माय, खरं कसं नाही म्हणायचं, मग आजी मला सांगत होती, माझ्या माहेरामध्ये एक असाच महाराज आला आणि त्यानं गोमाशीच करून गेला. एक ही बोलायली, एक ती सांगायली, गेली आता काय करू? ती म्हणली मग आता प्रसादाचं कसं करू माय? म्हणली दे फेकून. काय कर, फेकून दे. पण काही जणी म्हणल्या कशाला फेकून देती, खरंच लेकरू होते का त्या महाराजाच्यानं प्रसादानं? पाहूतच म्हणली आपली गाय आहे ना गाय, त्या गाईला चालत, गाईला तो प्रसाद चालला. प्रसादाची अवहेलना करायची नसते, तेच महात्म्याचा प्रसाद होता. मच्छिंद्रनाथाची कथा सांगितली नवनाथ कथा सारमध्ये. मच्छिंद्रनाथ एका श्रीमंताच्या घरी भिक्षा मागाय गेले. अलख निरंजन भिक्षा दे.
आलक मागली, आवाज दिला, आतमधून बाई आली. श्रीमंताची बाई, श्रीमंत घर आहे, पण रडत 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 बाई आली, दुःख होत. मच्छिंद्रनाथांनी पाहिलं घर श्रीमंत दिसायली, बाईच्या दुःखात काय, जीवनात काय दुःख असेल. मच्छिंद्रनाथांनी विचारलं, बाई काय का म्हणून दुःखी दिसायला? तुमच्या चेहऱ्याहून तर तुम्ही तुमच्या तुम्हाला काहीतरी संकट आले, दुःखी दिसता, चिंता दिसती, काय? त्या स्त्रीनं सांगितलं, महाराज अहो टोले गंज वाडाय, चार चार पिढ्यानं खर्चिलं तरी न संपणारी संपत्ती आहे महाराज, पण मला माझ्या जीवनात एकच दुःख आहे महाराज, मला संतती नाही. मच्छिंद्रनाथाला दया आली. मच्छिंद्रनाथानं झोळीतून विभूती काढली आणि त्या स्त्रीला सांगितलं, बाई हे घ्या म्हणलं प्रसाद, बारा वर्षानंतर मी येईन माझ्या शिष्याला घेऊन जाण्याकरता, तोपर्यंत हे घ्या प्रसाद. हे धुंदलीनं जसा टाकला ते सांगायला प्रसादाची अवहेलना होऊ नये. हिने प्रसाद घेतला मच्छिंद्रनाथाचा आणि शेजारणीनं सांगितलं कुठं खरं असते ते उखंड्यात फेकून. आणि उकरड्यामध्ये त्या बाईनं तो प्रसाद टाकला. बारा वर्षाला मच्छिंद्रनाथ आले, पुन्हा अलख निरंजन. बाई बाहेर आली आणि बाहेर आल्यानंतर बाईला सांगितलं, बाई भिक्षा नको मला, बारा वर्षाचा मुलगा झाला असेल ते मुलगा कुठे? आणि माय महाराज अहो म्या येडीनं दिला की फेकून प्रसाद. मच्छिंद्र सांगितलं, बाई तुझ्या भाग्यात नव्हता मुलगा, तुझी दया आलती मला म्हणून तुला प्रसाद दिला होता, तुझ्या भाग्यात मुलगा नाही, चल उकरडा कुठे दाखव. त्या उकरड्यापाशी आले आणि उकरड्याला जवळ आल्याबरोबर नवनाथाच्या मच्छिंद्रनाथाच्या कानावर शब्द पडले. आपल्या गुरुच स्मरण करू लागले. गोरक्षनाथ त्या उकरड्यात भजन करू लागले, दत्तरायाचं भजन करू लागले. हे दत्तराया, हे दिगंबरा या आणि मला काय करा तर मला तुम्ही भेट द्या. दत्ता.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दिगंबराया हो स्वामी.